चालावी वाट चालावी.
नमस्कार मित्रांनो, आज माझा पहिला ब्लॉग आणि मी चाललेलो आहे म्हसवडला. आणि कृपया माझ्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर मी चाललेलो आहे सिद्धनाथाला. मगाशी म्हणल्याप्रमाणे हा मा माझ्या ब्लॉगची सुरुवात आहे. तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हे बघा आमचं शहर आणि शहर बघून सांगायचं नाव काय असेल.
हे बघा माझं शहर आणि शहर बघून नाव सांगा कुठलं असेल ते. हे शहर माझं शहर. आणि माझ्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
मी आता पोचलेलो आहे स्टँडवर आणि मी चाललेलो आहे म्हसवडला.
आणि मी पोचलो आहे एस टी स्टँडवर आणि आता मी बसणार आहे लाल परीत. तर मी आता लाल परीमध्ये बसलेलो आहे आणि पुढचा प्रवास सुरू होणार आहे. मी चाललेलो आहे दहिवडीला आणि तिथून म्हसवडला. तर इथं मी पोचलो होतो फलटणला आणि तिथे प्रवासाची गर्दी पाहून एक जण जागा पकडण्यासाठी चढलावर आणि बघा काय झालं. आणि मी दहिवडीत पोचलो आणि तिथं माझा उपास होता म्हणून फक्त मी पाणीच घेतलं. पाणी पिऊन पुढचा प्रवास चालू करण्यासाठी मी परत एस टीकडे गेलो. आता मी पोचलो म्हसवडमध्ये आणि म्हसवडमधून रिक्षा केली आणि थेट मंदिराकडे जाण्यास निघालो. खूप चांगलं वाटतं मित्रांनो. तुम्ही माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा.
पडा पाया.
आज खूप दिवसांनी मी सिद्धनाथाच्या इथे आलो आहे आणि मंदिरात दर्शन घेतल्यानंतर हे आमचे पुजारी काका आहेत.
सिद्धनाथ नाथ महाराज कुशल ठेवा, काय असेल ती इच्छा पूर्ण करा, सुख समाधान ठेवा. सिद्धनाथ नाथ महाराज.
सिद्धनाथाच्या नावानं चांगलं चांगभले चांगभले, सिद्धनाथाच्या नावानं चांगभले.
चांगभले.
तर आज आपलं दर्शन सिद्धनाथाचं संपन्न झालेलं आहे.
पडा पाया, साखर घेतो सोडून.
तर सिद्ध सिद्धनाथाच्या दर्शनाला जाताना, मंदिरात जाताना हा हत्ती, हत्तीचं दर्शन घेऊन आज जातात किंवा दर्शन झाल्यावर पण पुन्हा पाया पडायला येतात आणि नारळ फोड. तर अशा पद्धतीने माझा ब्लॉग पूर्ण झालेला आहे आणि मी परतीच्या प्रवासाला चाललेलो आहे परत बारामतीला. आणि प माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्टही करा.